यंदाच्या उन्हाळ्यात जायकवाडी धरणाची पाणी पातळी 3 टक्क्यावर आली होती. जर यंदा पाऊस लांबला असता तर मराठवाड्यात भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता होती. पण यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झाला आणि तो सर्वदूर बरसतोय. यामुळे यंदा जायकवाडी धरण पहिल्याच पावसात भरण्यास सुरुवात झाली. जायकवाडी धरणामध्ये सध्या किती क्युसेकने पाणी जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. जायकवाडी धरण क्षेत्रातील पाऊस कमी झाला आहे, यामुळे धरणात येणारी आवक हळूहळू कमी होत आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 3032 क्युसेकने पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आज आवक घटल्याचं पाहायला मिळालं. काल 4248 क्युसेकने पाणी जमा होत होते. मागील 48 तासात जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात जवळपास 1 टक्क्याची वाढ झाली आहे. जायकवाडी हळूहळू भरू लागल्याने नागरिकांमधून आनंद व्यक्त होतोय.